घ्या आता पोया येऊन राहिला ना, मग पोयाची कर बी आहे ना दुसऱ्या दिवशी, मग काही अरेंजमेंट करा लागेल की नाही आपल्याला, त्यासाठीच तर तुला फोन लावला मी आता.
हो काय, मग काय काय म्हणणं काय बा, काय कसं करतो तू?
मी काय म्हणतो मग घ्या की बा म्या आणि श्याम्यानं मटन सिगरेट आणि चकण्याची सोय केली, तू फक्त दारूची सोय कर गड्या.
दारूची सोय?
अरे मंग्या, मटन सिगरेट चकण्याची सोय केली ना आम्ही, तू फक्त दारूची सोय कर.
बरं बा, किती लागेल मग दारू?
दारू किती लागेल मंग्या, तू एक काम कर ना, दोन खंबे घेऊन ये आरेचे, होऊन जाते मस्त आपली कर.
दोन खंबे जादा होतील ना लेका गण्या. बरं आपण किती जण आहोत बे करीच्या पार्टीले?
अरे बा मंग्या, दोन खंबे लागतातच ना. अरे पोयाचे कर आणायला का ते? अरे बा म्या म्हटलं 3 किलो मटण आणायचं ठरवलं, मग त्या हिशोबाने का दोन खंबे तर मला तर कमीच वाटून राहिले. तू पाय मग आता, मी तर म्हणतो का दोन खंब्याच्या सोबत तुला का एक क्वार्टर शिल्लक आण नाही तर.
बरं मग काय एक क्वार्टर शिल्लक आणू काय?
मग काय तर घेऊनच ये एक क्वार्टर शिल्लक. मी तर म्हणतो लागेल तसं आहे आणखी एक्स्ट्रा आणजो एका दिवशी.